नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणचे क्वेश्चन बघणार आहोत आणि प्रत्येकांची एक्झाम आलेली आहे. खूप कमी टाईममध्ये, एक्सप्लेन जास्त करत नाही आहे, खूप कमी टाईममध्ये तुमचं खूप जास्त प्रश्न घ्यायचं मी इथं प्रयत्न करत आहे. हे बघा, आपण 12वा क्वेश्चन बघू. जळू या शब्दाचे अनेक वचन लिहा. हे फेवरेट क्वेश्चन आहे. कोणाचा? TCSचा फेवरेट क्वेश्चन आहे बघा हा. जळू या शब्दाचे अनेक वचन आहे जळवा. जळू जळवा. आपण पण जळू आणि आपल्याला बघून दुसरे पण दुसऱ्याला जळवा. कोणाला बघून जळायचं नसतं बरं का. 13वा क्वेश्चन, एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहणारी नामांची रूपे कोणती? एक वचनात आणि अनेक वचनात सारखी राहणारी नामांची रूपे कोणती? तर हे बघा, शाळा आहे, धर्म आहे, दगड आहे, देव. धर्म, शाळा, दगड आणि देव एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहते बघा. 14वा क्वेश्चन आहे बघा, हे 14वा. पुढील शब्दातील अनेक वचनी शब्द ओळखा. अनेक वचनी मोते हे आहे. 15वा क्वेश्चन, 15वा क्वेश्चन, पर्यायी उत्तरातून अचूक उत्तर शोधा. काही नामे नेहमी अनेक वचनीच आढळतात, कोणती ती? डोहाळे. हे बघा, ही आहे, हे डोहाळे, 3 नंबरचं, 3 नंबर डोहाळे. 16वा, पुढीलपैकी लिंग वचनाप्रमाणे विकार होणारा शब्द कोणता? तर शहाणा. हा शहाणा असं मार्क करते, शहाणा. 17वा प्रश्न, वचनासंबंधी काही विशेष गोष्टी अशा. 3 नंबरचं ब बरोबर आहे, तर बच वाचू फक्त, उगा दुसरं ऑप्शन वाचून टाइम वेस्ट नाही करायचं. काही नामे नेहमी अनेक वचनी आढळतात, उदाहरणार्थ डोहाळे आणि हाल. 18वा प्रश्न आहे हा इथं, विकारी शब्दाच्या ठिकाणी असलेला संख्या सुचविण्याचा गुणधर्म म्हणजे वचन होय. व्याख्या आहे बरं काही येऊ शकते, व्याख्या आहे, व्याख्या तयार होती. विकारी शब्दाच्या ठिकाणी असलेला संख्या सुचविण्याचा गुणधर्म म्हणजे वचन होय. 19वा प्रश्न आहे बघा हा. खालीलपैकी काही शब्दाचे अनेक वचन करताना नामांची रूपे दोन्ही वचनात सारखी असतात, जसे अ आणि क बरोबर आहे, जसे लाडू आणि गहू, लाडू आणि गहू. 20वा प्रश्न आहे हा, 20वा प्रश्न, अकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कसे होईल? क्लर्क टायपिस्टला विचारण्यात आलेला आहे 2013 मध्ये.
कसं होईल तर एकारांत होईल. ए, अय आपण म्हणत नाही अय, त्याच्यावरून पण लक्षात ठेवू शकता. अय नपुसकलिंगी अय, एकारांत होईल. 21वा नाही आहे, 22वा. सौ नलिनीताई ह्या आमच्या आता वहिनीबाई आहेत. या वाक्यातील वहिनी या शब्दाचे अनेक वचनी रूपे ओळखा. तर वहिनी, विहिनी, हे बघा विहिनी, विहीन, विहिनी, अनेक वचनी म्हणले ना, एक वचन विहीन, अनेक वचन विहिनी. 23वा प्रश्न, पुढील शब्दातील एकवचनी रूप ओळखा. भाषा, एकच वचनी भाषा, एकवचनी असणारी काय तर भाषा. 24वा प्रश्न आहे, इथे घेऊया डायरेक्ट. खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही? कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. 25वा प्रश्न आहे बघा, मासा या शब्दाचे अनेक वचनी रूप ओळखा. मासे, मासा, मासे, अनेक वचनी. 26वा प्रश्न, खालील वाक्यातील वचन ओळखा. कृषी सेवा 2007ला आलेला आहे. कृषी सेवा 2007ला हा क्वेश्चन आलेला आहे बघा. आपण उद्या भेटू शकाल का? आदरार्थी बहुवचन. आदराने किती सुंदर बोललेला आहे ना. आपण उद्या भेटू शकाल का? आदरार्थी बहुवचन. 27वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या, हे बघा हा 27वा, खालीलपैकी कोणत्या शब्दाचे अनेकवचनी रूप या कारांत होत नाही? हत्ती होत नाही, पण तीन तर होतं ना, बरणी होतं, वही, खिडकी, काय होतं या कारांत. 28वा प्रश्न, पुढील शब्दाचे अनेकवचनी रूपे ओळखा. आज्ञा, आज्ञाचा आज्ञा, हे तसंच तसंच आहे. आणि एकवचनी पण आज्ञा, अनेकवचनी पण आज्ञाच. 29, अनेक वचनाच्या प्रकाराबाबत खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी म्हणलंय ना, ही चुकीची आहे, वाचूच नका. जे बरोबर ते तर या भाषा तर भाषा आत्ताच वाचलं बघा आपण, भाषेचं भाषाच राहणार आहे. एक वचन पण अनेक वचन पण, फोटोचा फोटोच, सभाचं सभाच. हे बघा एक क्वेश्चन, हे दोन आणि हे तीन, तीन क्वेश्चन इथं तयार झाले तुमचे. एक वचनाच्या प्रकाराबाबत खालीलपैकी चुकीची जोडी म्हणले तर हे घोडा घोडे हे वाचूच नका, जे आहे ते तर वाचा. सभा सभा, भाषेचं भाषाच, फोटो फोटो. 30 नंबरचं पुस्तक या शब्दाचे वचन ओळखा. एक वचन.
पुस्तक या शब्दाचे वचन काय? तर एक वचन. 31वा क्वेश्चन, लिंबू या शब्दाचा अनेक वचन शब्द ओळखा. तर लिंबे, एक लिंबू अनेक लिंबे. 32वा, लाली या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. लाली लाली, बोलायला किती छान वाटतं, लाली लाली. 33वा प्रश्न, खालील शब्दातून एकवचनी शब्द ओळखा. झरा, एकवचनी झरा, एकवचनी काय आहे? तर झरा आहे, लक्षात असू द्या. 34, खालील शब्दातून अनेकवचनी शब्द ओळखा. अनेकवचनी डब्बे, अनेकवचनी बरं आहे. 35वा आहे, मुली या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. मुली मुलगी, बदलून येणारे रूप मुलगी. 36वा, लाटणे या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. लाटणे लाटणी, हे लाटणी, हे फेवरेट आहे बरं का. 37वा फेवरेट क्वेश्चन आहे TCSचा. तळे या शब्दाचे वचन बदलून येणारा रूप शोधा. तर तळी, तळे तळी, हे फेवरेट आहे बाबा त्याचं, तळे तळी. आता हे पण काही हे करून घेऊ आपण, महत्त्वाचे तुमच्यासाठी, खूप महत्त्वाचे नियम या. एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन ईकारांत, एचं काय ई, ईकारांत होतं एक वचन आणि अनेक वचन. केळे केळी, शेवटी काय आलं ई, केळे ए. लाटणे लाटणी, इथं पण ई. गाणे, इथं पण आलं ए, गाणी ए ई ए ई. रताळे, ए रताळे म्हणत नाही आपण, ए रताळे, ए रताळी, ई शेवटी ई कारण तर काय ई येतं शेवटी. मडके मडकी, तळे तळी, लक्षात असू द्या. हे पण काही महत्त्वाचं आहे. एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहणारी नामे सेम राहतात. कोणत्या एक वचनात पण अनेक वचनात. धर्म धर्म आहे, शाळा शाळा, दगड दगड, देव देव, भाषा पण आहे.